Good morning.
पार पटकन आंघोळ करून ये.
आज आमच्या वास्तुशांती आहे.
तो माचीस द्या माचीस.
बसा.
माझ्या मोबाईल असेल तिथं, त्याच्यात काढ ना आमच्या मोबाईल.
मला माझ्यात पाहिजे. पार्थ काढेल.
पार्थ, आंघोळ करून लवकर ये.
हात जोडा दोघांनी. हवा येते आतून हवा.
त्यांनी लावले का? ही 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 उघडी आहे ना किचनची, किचनची आणि त्या बेडरूमची पण बंद करायला लागेल.
सावकाश.
एवढीच बस झाली.
फुलांचं ताट घेऊन.
ॐ पवित्रं पवित्रं गतविवाय स्मरेत पुण्डरीकाक्षाय सवाय व्यन्तरं सुजयवसर्वन्दयमोता.
बघू नका, समोरच बघ.
ॐ सहस्रशीर्षं मृगं सहस्राक्षं सहस्रवान् सह भूमिगं सरतो सरत्वादितिष्ठं दशान्नगरं मृगदेवेदगं सर्वजतभूतं जशमव्यम् उदा.
बघू नका, समोरच बघ.
ॐ सहस्रशीर्षं मृगं सहस्राक्षं सहस्रवान् सह भूमिगं सरतो सरत्वादितिष्ठं दशान्नगरं मृगदेवेदगं सर्वजतभूतं जशमव्यम् उदा.
तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। आनंद के चंपक माला अर्पण करने लाया हूँ मैं, अर्पण करने लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। आत्म प्रकाशन के लिए मैं धूप दीप लाया हूँ, मैं धूप दीप लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। संकट नाशन के लिए मैं घंटानाद करता हूँ, मैं घंटानाद करता हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। विश्व के शांति के लिए मैं पंचामृत को जलाया हूँ, मैं पंचामृत को जलाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। विषय वासना नाशन के लिए सुवर्ण दक्षिणा लाया हूँ, मैं सुवर्ण दक्षिणा लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। नम्र भाव से अर्जता हूँ मैं, तुमसे वर मुक्ति चाहता हूँ, मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ।
भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। वास्तु भगवान महाराज की जय। हर हर महादेव। ताट खाली ठेव. सर्वांगी सुंदर गुणशंकराचे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित माला गौरी कुमरा चंदनाची ओटी गम गम जय करा. हिरे जटित मुकुट शोभा शोभना सुंदर दोरे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. करतुंड वक्रतुंड त्रिनयना. सहस्र माथा वडवाये सदना. संकटी बाबा निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी विग्रह ब्रह्मांडे माला अभिषेक काळा त्रिनेत्री ज्वाला. लावण्य सुंदर मस्तकी माला दुनिया जय वाहे जुलजुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आवडती ओवाळू जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाला. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला. विभूतीचे वदन नाशित घंटा मीरा. ऐसा शंकर शोभे उमा मेघा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू गौरा. जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन केले. रामाजी अवधेत हर हर सापडले. प्रसन्न केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू गौरा. जय देव जय देव वाचे सककाळी शतकोटी जय वीर वाचे उच्चारी रघुटी रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वालो आरती ओ वालो शिव कर्पूर गौरा. जय देव जय देव तुझे संकट भारी तुझ संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाची वारी. हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरदी वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी दुर्गाभवानी माता तुझ ऐसे नाही. चारी समुद्र बंधू दाखवले काही. नाही विवाद करता पडलो प्रवाही. देतो भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरदी वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदनी प्रसन्न होते राजा. नेजापासून थोडी थोडी गोवाजा. अंबे तुझ वाचून म्हणून करविल आशा. नरहर तल्लीन झाला भज मंगल तेजा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरदी वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लोटांगण वंदिन चरण बलन पायन रूपदुरे. लिंगनानंद भूषण वायुवारिण मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्या धनं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा हो दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा हो दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा हो दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण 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 स्वामी नारायण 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा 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 देवकी नंदन गोपाळा. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. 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 राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
ए, माझ्या कॅमेऱ्यावरती हात ठेवलेस. मग काढ एक फोटो. ए ओ ओ, ए फो- वहिनी, हा हात लावा. थांब, एक फोटो काढू दे एक एक.
चला, पॉकेट द्या.
मामी.
पॉकेट दे. कशाला तुम्हाला पॉकेट? पॉकेट कशाला पाहिजे?
साडी पण ना तिची.
पहिली प्रथा होती माहेरकडून हारा येतो, पण आता हारा नाहीये, टप माहेरकडून टप आलेला आहे. सगळे धान्य मामा मामी सोनूच्या माहेरकडून, भावाकडून.
सोनूच्या सोनूच्या माहेरकडून, भावाकडनं, विनेश, राज आणि पार्थ.
आ
मोरी दृष्टी न फिरे माघारी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी. तुझ पाहता सामोरी, दृष्टी फिरे ना माघारी.
इको कर ना.
तुझ पाहता सामोरी, दृष्टी फिरे ना माघारी. तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी. तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी.
आणि इकोला
तुझ पाहता सामोरी, दृष्टी न माघारी. तुझ पाहता सामोरी, दृष्टी फिरे ना माघारी. दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी. माझे चित्त तुझ्या पाया, मी पडली पंढरी राया. माझे चित्त तुझ्या पाया, मी पडली पंढरी राया. सृष्टी न फिरे माघारी, सृष्टी न फिरे माघारी. माझे चित्त तुझ्या पाया, मी पडली पंढरी राया. माझे चित्त तुझ्या पाया, मी पडली पंढरी राया. मी पडली पंढरी राया. मी पडली पंढरी राया. माझे चित्त तुझ्या पाया, मी पडली पंढरी राया. माझे चित्त तुझ्या विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी. सकाळ मंगळ निधी, सकाळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नाम.
मना करे मना करे जना, मना करे मना करे जना, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी.
सकळ मंगळ सकळ मंगळ श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी. पतित पावन साचे, पतित पावन साचे, श्री विठ्ठलाचे नामादी,
श्री विठ्ठलाचे नामादी,
श्री विठ्ठलाचे नामादी. सकाळ मंगळ निधी, सकाळ मंगळ निधी,
श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे
नामादी,
श्री विठ्ठलाचे नामादी.
हाय, माझ्या सर्व माहेरचा परिवार, काकी, मामे बहीण, ही माझी छोटी मुलगी, ती पण मामे बहीण.
मी मी का?
पाच काढ. मिनेश, तो भाचा मिनेश लपून बसलाय. हे भाचा आपण, ही पण मामी बहीण, या सर्व बहिणी.
आणि माझे काका आणि हा भाऊ, मामी भाऊ, यांना दाखवू दे सगळ्यांना. या इनबाई.
हाय हाय, ही बहीण.
हे इकडे बघ. या बघा माझ्या मुलीच्या नंदा.
पण ते आम्हाला आत्या बोलतात, सांगा ना.
हा छोटी. आणि ही मुलगी.
सर्व हे का फोटो आणि सर्वांनी तिकडे या म्हणा.
तो मप जेव्हा मारायला आलेला, तुम्ही जेव्हा आले तेव्हा त्याच्या हातातली भांडी, त्या मा- माणसानी, मप मारणाऱ्या माणसानी भांडी कोणाच्या हातात दिली?
आम्हाला
दोन भांडी आहेत, तीन भांडी आहेत, एक झाकण.
हा ते वॉचमॅनला दिलेला ना,
हा.
आपल्या वास्तुशांतीचा हा मेनू आहे.
ते घरी दिला मी. ते माझ्या हातात दिला आणि मी तिला हिला इथे जाऊन दिला.
थोडं चमच मारा एक पनीर मसाला, अंगारा.
पुरे आपल्या इकडे होते काय वरती? हा.
माझ्या आयुष्यात आहे.
हातोडीचा डबा आहे ना चॉकलेट त्याच्यातून. आज मुलीची वास्तुशांती होती, मग माझ्या मैत्रिणी भजनी मंडळ मंगलताई आणि गोटेकरताई वास्तुशांती निमित्त माझ्या घरी आल्या. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमचं.
तुमच्या बिना
आज आमची वास्तुशांती होती.
नमस्कार, मी Manisha Kalamkar.
ए.
वास्तुशांती होती का रूमच्या?
चालू आहे दादा.
आज माझा भाऊ भाऊ बोलणार आहे, बोल. सगळं माझा माहेरचा परिवार बसलेला आहे. पाहुणे वगैरे आता गेले, अं, सव्वा अकरा झाले आणि साडे अकरा झाले. सगळे भावाजी भाचे वगैरे सर्व माम्या बहिणी सर्व बसलेले आहेत. कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे आमचा आजचा आणि छान झाला प्रोग्राम. कॅटरेस पण छान होता.
जेवण जेवण.
जेवण काय बरोबर नाही. गुलाबजाम पंधरा वीस गुलाबजाम खाल्ले, पण काय आवडले नाही.
जेवण.
ही आमची गुड्डा.
ही आमची गुड्डा.
गुड्डाने आता पिज्जो खाल्ले, पिज्जो.
चला, आम्ही येतो.
पुऱ्यांपेक्षा ब्रेड जास्त खाल्ले.
डबे द्यायचे आहेत ना.
भातापेक्षा पण ते ब्रेड जास्त खाल्ले. आई, ब्रेड किती खाल्लेस?
देऊ नाही तू. हा उठू.
बिरेड बिरेड.
काय नको.
चीज
मिनिस्टर.
पंधरा वीस.
पाचच्या वर.
पाचशे. अगं ह्यानीच सांगितलं.
मामी कुठे?
कार्यक्रम संपन्न झालेला आहे. हा.